मंडळी, सोशल मीडियाच्या जगात कोण कधी आणि कसं लोकप्रिय होईल सांगता येत नाही. एखादा छोटा व्हिडिओ किंवा फोटो एखाद्या व्यक्तीला रातोरात ऑनलाईन सेलिब्रिटी बनून जातो. असाच काहीसा प्रकार या एका भारतीयाबद्दल घडला आणि त्यानंतर तो रातोरात जगभरात चर्चेचा विषय ठरला आणि त्याचं आयुष्य बदलून गेलं. नेमकं काय घडलं तसेच ती मुलगी कोण होती तेच आपण बघणार आहोत. नमस्कार, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. काही वेळा नियती असा खेळ दाखवते की लोकांचा स्वतःवरती विश्वास बसत नाही. अशीच काहीशी घटना जर्मनीमध्ये घडली. एका मेट्रोमध्ये एक भारतीय प्रवास करत असताना त्याच्या बाजूलाच एक मुलगी येऊन बसते. पण ही मुलगी कोणी सामान्य मुलगी नसते, तर ती एक प्रसिद्ध अभिनेत्री मेसी विल्यम्स होती. ती गेम ऑफ थ्रोन्स या लोकप्रिय वेब सिरीजमुळे खूप प्रसिद्ध झाली. तिने याच वेब सिरीजमध्ये आर्या स्टार्कची भूमिका केली होती. आज तिच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी लोक अक्षरशः वेडे होतात. पण या फोटोमध्ये शांत बसलेला मुलगा आहे, त्याला कसलाही गंध नव्हता. त्याने तिला कोणताही भाव दिला नाही. ही गोष्ट इतर प्रवाशांना अचंबित करणारी वाटली. त्यानंतर एकाने हा व्हिडिओ काढला आणि तो पाहता पाहता सोशल मीडियात पूर्ण जर्मनीत काही तासांमध्ये व्हायरल झाला. त्यानंतर सर्वच पत्रकार हा तरुण कोण आहे हे शोधत होते. त्यात प्रसिद्ध डेर स्पीगलनं या व्हिडिओ दिसणाऱ्या युवकाचा शोध सुरू केला. बराच काळ शोध घेतल्यानंतर अखेर हा भारतीय युवक म्युनिक शहरात एका पडक्या घरात सापडला. पण त्याचे नाव मात्र गुप्त ठेवण्यात आले. तिथे असे आढळून आले की तो भारतीय तरुण जर्मनीमध्ये रोजगाराच्या शोधात भारतातून बेकायदेशीररित्या आला होता. पण तो बेकायदेशीररित्या जर्मनीत वास्तव्य करत असल्याने त्याला कोणीच काम दिले नाही. त्यामुळे या युवकाची परिस्थिती बिकट होती. त्याच्याजवळ एकही युरो नव्हता. जेव्हा पत्रकार त्याच्याकडे पोहोचले आणि विचारलं, तुझ्या शेजारी बसलेली मुलगी कोण होती हे माहीत होते का? तेव्हा त्या मुलानं शांतपणे प्रामाणिकपणे उत्तर दिलं. तो म्हणाला, जेव्हा एखाद्या माणसाच्या डोक्यावर छत नसतं, खिशात पैसे नसतात, प्रत्येक दिवशी कुणीतरी पकडेल अशी भीती असते, तेव्हा आपल्या शेजारी कोण बसलंय याचा काही फरक पडत नाही, असं युवकाने शांतपणे सांगितलं. ही गोष्ट ऐकून डेर स्पीगल या मासिकानं त्या मुलाला मासिकाचा पोस्टमन म्हणून नोकरीची ऑफर दिली. तसेच आठशे युरो महिना म्हणजे त्र्याऐंशी हजार रुपये महिना पगाराची कॉन्ट्रॅक्टही केली. या नोकरीमुळे त्या युवकाला जर्मनीत राहायचा वैध परवानाही भेटला आणि कामही मिळाले. मंडळी, नियती नशिबाचा खेळ कुठे कसा घडेल हे सांगता येत नाही. त्यामुळे एका व्हायरल व्हिडिओमुळे विना तिकीट प्रवासात एका प्रसिद्ध व्यक्तिमत्वामुळे या युवकाचे नशीबच पलटले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh dot com subscribe करायला विसरू नका.